लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. तर आता कलाअद्वैतची ॲनिव्हर्सरी जवळ आलेली असते आणि सर्व चांदेकरांनी त्यांची ॲनिव्हर्सरी खूप धूमधडाक्यात साजरी केलेली असते. आणि आता कलाने अद्वैतला ॲनिव्हर्सरीला खूप मोठं सरप्राईज दिलेलं असतं. परंतु आता आनंदामागे एक खूप मोठं दुःख आलेलं असतं. अद्वैतने कलाकडून डिवोर्स घेतलेला असतो. तर आता कलाअद्वैत त्यांची ॲनिव्हर्सरी कशी साजरी करणार व ते दोघेजण डिवोर्स घेणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये चांदेकरांसाठी खूप असा आनंदाचा क्षण असतो. तो क्षण म्हणजे कलाअद्वैतची ॲनिव्हर्सरी असते. आणि आता कलाअद्वैत ॲनिव्हर्सरीचा केक कापत असतात. केक कापत असताना तो चाकू अद्वैतच्या बोटाला लागतो. तेव्हा कला लगेचच गडबडते आणि म्हणते, अद्वैत तू ठीक आहेस ना? तुला काही झालं तरी नाही ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, हो कला, मी ठीक आहे, तू जास्त काळजी करू नकोस. कलाने अद्वैतचा हात धरलेला असतो. तेव्हा अद्वैत म्हणतो, मला तुझ्याकडं बघून असं वाटतंय की तू आता माझा हात आयुष्यभर सोडणार नाहीस. तेव्हा कला म्हणते, हो अद्वैत, मी तुझा हा हात आयुष्यभर काय मरेपर्यंत सोडणार नाही. कला अद्वैतचं प्रेम पाहून सर्व चांदेकरांना खूप छान वाटत असतं. तेव्हा सोहम म्हणतो, कला वहिनी तू अद्वैत दादासाठी किती छान लाईन म्हटलीस, यालाच खरं प्रेम म्हणतात. तुमच्या जोडीला कोणाचीही नजर लागायला नको. त्यानंतर कला लगेचच औषध गोळ्याचा बॉक्स घेते आणि त्यामधील कापसाने अद्वैतचं रक्त पुसते. इतक्यातच तिथे काजू येते. काजू अद्वैतला पाहून म्हणते की हे तुम्हाला काय लागलं आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, हे काही नाही, मला फक्त थोडंसं लागलेलं आहे. तेव्हा कला विचारते, अगं काजू तू इथे कशी काय? तेव्हा काजू म्हणते, कलाताई मी आज तुमच्या दोघांची ॲनिव्हर्सरी आहे ना, म्हणूनच मी तुम्हाला विश करण्यासाठी इथे आले आहे. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला मी तुझ्या आईवडिलांनासुद्धा बोलवलं होतं, परंतु ते येऊ शकले नाहीत आणि मग त्यांनी इथे काजूला पाठवलं. तर तिथे कला अद्वैतच्या बोटाला पट्टी बांधत असते. अद्वैतच्या बोटातून रक्त वाहत असतं. तर तिथे अद्वैत म्हणत असतो की कला ने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, माझ्यासाठी इतकं मोठं सरप्राईज प्लॅनिंग केलं, म्हणूनच मी सुद्धा कलासाठी एक मोठं सरप्राईज प्लॅनिंग केलेलं आहे. तेव्हा सोहम म्हणतो, अद्वैत दादा आम्हाला सांग ना कोणतं सरप्राईज आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, ते सरप्राईज फक्त कलासाठीच आहे आणि मी तुम्हाला ते नंतर सांगेन. सरप्राईज मी प्लॅन केलं आहे आणि आता कला तू मला वचन दे की मी तुला सरप्राईज दाखवेपर्यंत तू मला एकही प्रश्न विचारायचा नाही. तिथे कला खूप विचार करत असते. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला कला तू इतका विचार का करत आहेस? अद्वैतला वचन देऊन टाक, त्यामध्ये काय मोठं आहे? तेव्हा कला म्हणते, बरं ठीक आहे, मी अद्वैतला काहीही प्रश्न विचारणार नाही, हे माझं वचन आहे. तर आता अद्वैत आणि कला ते सरप्राईज पाहण्यासाठी चाललेले असतात. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मी तुला विचारू शकते का आपण कुठे चाललो आहोत? तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू मला वचन दिलेलं आहे, तू मला काहीही प्रश्न विचारायचे नाहीयेत, परंतु तुला जर तुझं वचन तोडायचं असेल तर तू मला प्रश्न विचारू शकतेस. तेव्हा कला म्हणते, चल अद्वैत, बरं ठीक आहे, आता आपण जाऊयात. कारमधून जात असताना कला विचार करत असते की अद्वैत आता मला असं कोणतं मोठं सरप्राईज देणार? अद्वैतच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललं आहे? त्यानंतर अद्वैत खिशातून एक पट्टी काढतो. तेव्हा कला म्हणते, अरे अद्वैत हे काय आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, मला असं वाटतंय माझं सरप्राईज हे सरप्राईजच राहावं, म्हणूनच मी ही पट्टी तुझ्या डोळ्यांवरती बांधणार आहे. तर तिथे अद्वैत कलाला कोणतं गिफ्ट देणार, कोणतं सरप्राईज देणार आहे हे कलाच्या लक्षातच येत नसतं. कला खूप विचार करत असते. तर इकडे राहुल आणि नैनाच्या जीवनामध्ये खूप मोठा घोळ झालेला असतो आणि आता त्यांच्या दोघांच्या भांडणामुळे दोघांनी डिवोर्स घेतलेला असतो. राहुलला फक्त नैनापासून वेगळं होण्यासाठी चान्स हवा असतो आणि आता तो राहुलने चान्स शोधून नैनाकडून डिवोर्स घेतलेला असतो. आणि आता नैना चांदेकरांचं घर सोडून जाणार असते आणि ती खूप चिडचिड करत असते. तिला चांदेकरांचं एवढं मोठं घर सोडून जाऊ वाटत नसतं. ती स्वतःशीच म्हणत असते की हे पण माझंच घर आहे ना, येथील आयुष्य किती मजेदार आणि आरामदायी आहे. इथे काहीही काम करावं लागत नाहीये, लगेचच मागल ती वस्तू मला भेटते आणि आता मला हे सर्व काही सोडून जावं लागतंय आणि आता मला आईने तिकडे बोलवून घेतलं आहे. इथे खूप सारे नोकर आहेत, त्यामुळे मला काहीही करावं लागत नाही आणि आता मला तिकडे गेल्यावरती मला सारखं कामच असतं. नाही नैना, तू आता तिकडे जायचं नाहीये. इतक्यातच नैनाला संगीताचा फोन येतो. तेव्हा नैना म्हणते, मॉम. आता ही मॉम पण ना तेव्हा संगीता म्हणते, नैना तुझी पॅकिंग झाली का? तू कधी येणार आहेस? राहुलने आता तुला डिवोर्स दिला आहे. मी तुला घेऊन जाण्यासाठी स्वतःहून येणार आहे. तेव्हा नैना म्हणते, कधीच नाही. असं म्हणून ती रागाने फोन ठेवून देते. तर तिथे नैना स्वतःशीच म्हणत असते की आता मी हे स्वर्गासारखं घर सोडून त्या तिकडे नरकामध्ये जाऊ का? किती मुश्किलीने मी राहुलसोबत लग्न करून मी इथे आलेली आहे, परंतु मला आणखीन तिकडेच जावं लागतंय. मला आता काही ना काही असं करावं लागेल की हे सर्वजण त्यांचा निर्णय बदलण्यासाठी मजबूर होतील. परंतु काय करावं मला सुचतच नाहीये. परंतु मला जे काही करायचं आहे ते काही तासांच्या आतच करायला हवं, नाहीतर इथे मला या घराचे दरवाजे बाहेर जाण्यासाठी कायमचेच उघडे राहतील. तर आता कला त्या ठिकाणी पोचतात. अद्वैत हा कलाला कारमधून बाहेर येण्यासाठी सांगतो. कलाच्या डोळ्याला पट्टी बांधलेली असते आणि त्यामुळे अद्वैत कलाच्या हाताला धरून तो घेऊन जात असतो. तर आता अद्वैत कलाला तिच्या डोळ्यावरील पट्टी काढण्यासाठी सांगतो. कला डोळे उघडून पाहते तर काय, तिच्या डोळ्यांसमोर कोर्ट असतो. तो कोर्ट पाहून कला अद्वैतकडे पाहतच राहते. तेव्हा कला अद्वैतला विचारते, अरे अद्वैत, आपण इथे कशासाठी आलो आहोत? त्यावेळेस अद्वैत म्हणतो, तू आता मला काहीही विचारू नकोस. कला खूप घाबरलेली असते. कला म्हणते, अरे अद्वैत, तू प्लीज मला सांग ना, हे कसलं सरप्राईज आहे? त्यानंतर अद्वैत कलाला घेऊन कोर्टमध्ये जातो आणि त्या वकिलांकडे म्हणतो की हिचं नाव कला आहे आणि ती माझी बायको आहे आणि कला हे आपले वकील आहेत. तेव्हा अद्वैत त्या वकिलांना म्हणतो, आपले पेपर तयार आहेत ना? तेव्हा वकील म्हणतात, हो, मी सगळे पेपर नीट तयार केले आहेत, तुमचा डिवोर्स नक्की होईल, तुम्ही बसून घ्या ना. त्यानंतर अद्वैत तिथे त्या डिवोर्सच्या पेपरवरती साईन करतो, परंतु तिथे कला खूप रडत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तुला काय झालं? त्यानंतर अद्वैत म्हणतो, वकील साहेब तुम्ही जरा बाहेर जाता का? मला कलाशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तिला समजावून सांगायचं आहे. तेव्हा ते वकील बाहेर निघून जातात. अद्वैत कलाला म्हणत असतो की कला, मी तुझी इच्छा पूर्ण करत आहे, तुला सुद्धा माझ्यापासून वेगळं व्हायचं होतं ना, आणि तू आता हे नाटक बंद कर आणि पेपरवरती साईन कर. कला रागाने तो पेन घेते आणि खाली टाकून देते आणि कला म्हणते की अरे अद्वैत, मला डिवोर्स नाही पाहिजे, मला तुझी साथ पाहिजे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे.
तेव्हा अद्वैत म्हणतो, कला आता तमाशा खूप झाला, तुझी ॲक्टिंग बस झाली, तू आता तुझे डोळे पुस आणि या पेपर्सवरती साईन कर. तर आता कला त्या डिवोर्स पेपरवरती साईन करणार का आणि त्यांनी डिवोर्स घेतल्यावरती ते परत आणखीन एकत्र येणार का, हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्यापावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.